नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपले स्वागतच आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्याचे कापूस जे उशिरा लागवण होती त्या कपाशीवरती समज या अवस्थेमध्ये आहे, पाते आणि काही शेंड्याचे जे आहेत ते बोंड झालेले आहेत आणि या अवस्थेमध्ये आहे. आणि हे एक 6-7-8 दिवस झालं पावसाला दडी मारल्यामुळे आणि कपाशीवरती जास्त प्रमाणात बोकड्या रोग येत आहे आणि मावा, थ्रिप्स आणि रस शोषण करणाऱ्या किड्याचा जास्त प्रमाणात अटॅक होत आहे. त्याविषयी मी आजचा फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात आणि मोजके सांगणार आहे. मित्रांनो, ह्या प्रकारे सध्या उशिरा लागवण केलेल्या कपाशीवरती बोकड्या रोग आलेला आहे. बोकड्या रोग म्हणताना पानाखालून आपल्या कपाशीवरती एकदम बारीक थ्रिप्स असतात, थ्रिप्स आणि मावा आणि एकदम बारीक हिरवे तुडतुडे असतात. ते तुडतुडे वगैरे रोखण्यासाठी आणि आपल्या पानाचा जो खालच्या भागातून आपल्या पानामधील रस शोषण केल्यामुळे पानाचे जे आकार आहे तो असा आकडला जातो, त्याच याला आपण आकड्या रोग म्हणतात. त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जबरदस्त एक फवारणी सांगतो, लिहून घ्या. मित्रांनो, फवारणी घेत असताना तुम्ही रॉनफिंड घेऊ शकता. रॉनफिंड घेत असताना आपण रॉनफिंड घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण कोणते बुरशीनाशक घेऊ शकता. बुरशीनाशक घेत असताना जवळपास आपण चांगल्या कंपनीचे घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपण अँट्रॉकॉल, बाहेरचं अँट्रॉकॉल घेतलं तरी चांगली गोष्ट आहे. आणि अँट्रॉकॉल जर नसेल तर आपण इतर बुरशीनाशक कोणतेही घेऊ शकता ज्यामध्ये सल्फरचं प्रमाण आहे, असे बुरशीनाशक आपण घेऊ शकता. आणि मित्रांनो, आपण आपल्या कापसाची कळा ही हिरवीगार ठेवण्यासाठी बोकड्या रोगामुळे कापसाचं जवळपास थोड्या प्रमाणात कापूस साईडनं हे असे पिवळा पडत आहे आणि हे रोखण्यासाठी पण हे हिरवगार पडण्यासाठी जवळपास असं साईडनं पिवळा पडत आहे. रस शोषण केल्यामुळे कापसातली कळा ही बदललेली आहे. ती कळा आणण्यासाठी आपण टॉनिक घेऊ शकता. टॉनिक घेत असताना आपण इसाबिन घेऊ शकता किंवा ॲम्बिशन, बाहेरचं स्वस्तात मस्त एक नंबरचं ॲम्बिशन टॉनिक आहे, 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊ शकता. व तसेच मित्रांनो, जर आपल्याला राऊंड फिंड भेटत नसले तर आपण रस शोषण करणाऱ्या किडे हे जवळपास दुसरं पण घेऊ शकता. त्यामध्ये आपण घेऊ शकता पोलीस, प्रति 15 लिटर पाण्यासाठी पाण्याला आपण 10 ग्राम घेऊ शकता. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो त्याचा, एकदम एक चांगला रिझल्ट आहे. आणि त्यामध्येच आपण मित्रांनो आपल्याला एक सांगायचं म्हटलं तर काही याच्यामुळे भरपूर प्रमाणात जमिनीत ओल असल्यामुळे भरपूर याची पातेगळ होत आहेत. ते पातेगळ होऊ नये त्यासाठी आपल्याला आणि बोंडाची समजा साईज एकदम जास्त प्रमाणात वाढली पाहिजे आणि बोंड चांगल्या पद्धतीने भरलं पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला बोरॉन घेणे आवश्यकता असते. बोरॉन घेत असताना 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी बोरॉन घेणे आवश्यकता असते. आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्याचे म्हणणे असते की आमच्या याला जास्त फांद्या फुटले पाहिजेतात कपाशीला. नंतर काही समजा खत व्यवस्थापन केलेले आहेत शेतकरी आणि ते तिसरे खत व्यवस्थापन कोणते करावे कपाशीला त्याबद्दल पण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो व्हिडिओ जाऊन पाहावा. आणि जास्त फळफांद्या फुटावे यासाठी आणि जास्त कोणाची जर कपाशी जास्त प्रमाणात वाढत असली तर आपण चमत्कार घेऊ शकता. चमत्कार घेतल्याने एवढाच फायदा होतो की जो आपल्या कपाशीवरती वाढण्यासाठी अन्नपुरवठा जातो ना, तो आपल्या एकंदरीत बोंडाची साईज वाढवण्यासाठी व फळफांद्या वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, अशा प्रकारे हे असं नियोजन होतं. आणि एकंदरीत सध्या पावसाची उघड दिल्यामुळे काही शेतकऱ्याचे जे कोरडवाहूला कपाशीचं पीक आहे त्यांनी एक बार आपल्या कपाशीला निचरा पाणी एकदम म्हणजे दांडवाटं पाणी देऊन घ्यावे, जेणेकरून आपल्या कपाशीवरती जास्त प्रमाणात मावा थ्रिप्सचा अटॅक होणार नाही. व तसंच काही शेतकऱ्याचे म्हणणं होते की सोयाबीन आमची करप्या रोग पडलेला आहे. तसेच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीनवरती जास्त भयंकर प्रमाणात करप्या रोग दिसत आहे. तो करपा रोग कशामुळे पडतो, त्याच्यावर उपाययोजना काय करावी त्याबद्दल पण माझं त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मी काल, तो डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते आपण जाऊन पाहावा. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आले असेल तर आपल्या चॅनलवर आले असलं तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकंदरीत आपल्या नियोजनाखाली हा कापूस आहे. एकंदरीत त्या कापसाला जवळपास 60 दिवस झालेले आहेत आणि यावर आपण पाहू शकता आपण या प्रकारे बोंड लागलेले आहेत. 60 दिवसामध्ये अशा प्रकारे बोंड लागलेले आहेत आणि एकंदरीत पाहू शकता आपण हे बघा एवढं या असून सुद्धा आपण हे बघा 1 2 3 4 5 अशा प्रत्येकाला. आणि फळफांद्या पाहायचं म्हटलं तर हे बघा, हे फळफांद्या हे जवळपास झाडाची दुसरी फळफांद्या असून ह्याला दुसऱ्या फळफांद्या फुटत आहेत, हे पाहू शकता आपण. असं नियोजनाखाली कापसाची हाईट पाहिलं तर तुम्ही एवढीच आहे, पण जवळपास 20 ते एका झाडाला 20 ते 30 फळफांद्या जवळपास आहेत. आपण हे बघा तिथलं पाहत नाही, आपण हे पण पाहू शकता 1 2 3 4 5 6 एवढा कापूस छोटा असून देखील आपल्या नियोजनाखातील. आणि मुख्य फळफांद्या पाहिलं तर मित्रांनो तुम्ही एक पाहू शकता एकंदरीत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 एकंदरीत मुख्य फळफांद्या पाहिले तर आपण आपल्या छाती एवढा पण कापूस नाही आणि 15 फळफांद्या आहेत, जेणेकरून त्या प्रत्येक फळफांदीला जवळपास 5-5 बोंड धरले तरी मित्रांनो 15 5 75, जेणेकरून 75 बोंड एवढा छोटा कापूस असताना जवळपास आपल्या कपाशीला आपल्या नियोजनाखाली आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो आता ही होती फवारणी मावा तुडतुडा याबद्दल. आपण त्याचबरोबर आपल्याला कडचं वाटत असलं तर आपण मध्ये जाऊन पाहूया. मित्रांनो हे पहा, मित्रांनो हे पण पहा, आपण मध्ये जाऊन पाहतात एकदम कसा फळफांद्या आपण पाहू शकता. आणि एवढा छोटा कापूस असेल पण एकंदरीत हा 60च दिवसाचा प्लॉट आहे मित्रांनो. असं आहे आपलं नियोजन आणि आपल्या नियोजनाखातीर शेती केल्यास 100% आपल्याला उत्पन्नात 100% वाढ होणार म्हणजे होणारच. आणि एकंदरीत काही शेतकऱ्याचे म्हणणे आहे की आता जवळपास सोयाबीनचं आणि कापसाचं संपत आलेले, दादा आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली हरभरा पेरणीचं नियोजन करायचं आहे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. त्या शेतकऱ्यासाठी सांगतो की मी हरभऱ्याचं नियोजन कोणत्या याच्यात करायचं, कसं करायचं हे त्याच्यावर आम्ही व्हिडिओ घेऊनच येणार आहेत. आणि काही शेतकऱ्याच्या समस्या असल्यास तर कृपया कॉमेंट करून सांगत जा, तुमच्या समस्याचं 100% इथे निराकरण करू आम्ही. आणि एकंदरीत आणि व्हिडिओला लाईक तुम्ही कमी प्रमाणात करतात, व्हिडिओला लाईक करत जा. आणि मित्रांनो आपल्या प्रतिसादामुळं भरपूर प्रेम भेटत आहे, असेच सहकार्य राहावं. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अख्ख्या काही दिवसामध्ये जवळपास आपले 4000 फॉलोअर्स एक 2-3 दिवसामध्ये आता कंप्लीट होतील. आणि जवळपास आपण 5000 फॉलोअर्स कंप्लीट झाल्यानंतर आपण एक सेलिब्रेशन ठेवणार आहोत आणि सेलिब्रेशनमध्ये आपण त्यामध्ये एक गिवेअवे करणार आहोत. त्या गिवेअवेमध्ये ज्या कुणी आपल्या सबस्क्रायबरचा नंबर लागेल त्याला एक माझ्याकडून छोटीशी गिफ्ट देणार आहोत. म्हणून जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून गिवेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त जणांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि ते गिफ्ट मिळवण्याचा प्रयत्न करा. असे होते एकंदरीत आजचे आपले असे नियोजन. आणि कपाशीमध्ये मित्रांनो पाहू शकता आपण तूर पण घेतलेली आहे. तुरीचे नियोजन तर एकदम चांगल्या पद्धतीने आहे. तूर अशा प्रकारे आपण एकंदरीत पाहू शकता. आणि या तुरीला कोणत्या प्रकारचा आम्ही पहिला डोस दिलेला आहे खताचा, त्याबाबत पण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ बनलेला आहे. कुठे कुठे तूर मर रोग होत आहे, तूर मर रोग रोखण्यासाठी तुरीला कोणती ड्रिचिंग करावी आणि काय फवारणी करावी तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनलेला आहे, तो पण व्हिडिओ बनलेला आहे. एकंदरीत पाहू शकता मित्रांनो ह्या तुरीला आपण सांगितल्या व्हिडिओप्रमाणे आम्ही ड्रिचिंग केली होती, म्हणून आपल्या याच्यामध्ये एकही तुरीचा जवळपास तुम्ही एकही सांगा एवढं पाणी असताना सुद्धा एकही कुठं झाड मेलेले दिसते का तुम्हाला? ह्या प्रकारे हिरवीगार तूर दिसते आपल्याला. त्यामुळे ते ड्रिचिंग कोणती करावी त्याबाबत आपण व्हिडिओ बनलेलाच आहे आपल्या चॅनलवरती, आपण तो जाऊन पाहावा आणि तुरंत लवकरात लवकर आपल्या तुरीला ओलावा असलं तर ते ड्रिचिंग करून घ्यावी. एकंदरीत असे नियोजन होते मित्रांनो आपले. आपण आता थांबू इथेच आजच्या व्हिडिओमध्ये, भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या. धन्यवाद.